रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले, काय सांगाल?
आज कराड उत्तरमधल्या उमरज या बाजारपेठेच्या गावामध्ये जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सातारा यांच्या पुढाकारानं आणि ज्ञानसेवा प्रबोधिनी या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आज उमरजमध्ये आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या नियोजनामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला. त्याचं आता उद्घाटन झालं. जवळजवळ सहाशे मुलांची नोंदणी आतापर्यंत या मेळाव्याला झालेली आहे. अधिकृत नोंदणी तेवढी झालेली आहे आणि दुपारी तीन वाजेपर्यंत सर्व कंपनीचे प्रतिनिधी या ठिकाणी थांबणार आहेत. या मेळाव्याला जवळजवळ राज्यातून सव्वीस चांगल्या कंपन्या इथं इंटरव्ह्यू घ्यायला आलेल्या आहेत, त्यांचे एच आर आलेले आहेत. काही कंपन्यांनी या ठिकाणी.